महात्मा ज्योतिराव फुले यांचं पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले. यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला आणि तिथून तिथून पुढे मग ते पुण्याला आल्यानंतर शनिवार वाड्यामध्ये फुले विकण्याचं काम करत होते. त्यांचं पहिलं नाव आडनाव गोरे होतं, परंतु तो फुले विकण्याचं काम करत असल्यामुळे त्यांचं पुढे फुले असंच आडनाव पडलं. महात्मा ज्योतिराव फुले यांनी समाज सुधारण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण काम केलेलं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महत्वाचं काम केलेलं आहे. म्हणून आपल्या महाराष्ट्राला फुले, शाहू आणि आंबेडकरांचा महाराष्ट्र असं म्हणतात. महात्मा ज्योतिबा फुलेंनी सर्वप्रथम आपल्या पत्नीला शिकवलं, सावित्रीबाईला शिकवलं. सावित्रीबाईला शिकवण्यामागे त्यांचा मेन उद्देश असा होता की त्यांना अशिक्षित स्त्रियांना शिक्षित करायचं होतं. स्त्री पुरुष ही दोन चाके असता परस्पर सहाय्यके, तरच संसार रथ चाले कौतुके, ग्राम होई आदर्श. आपल्या समाजामधील फक्त पुरुष जर शिकला तर समाजाची पूर्ण प्रगती होणार नाही. त्यामुळे समाजाच्या फक्त अर्ध्याच भागाची प्रगती होईल. स्त्री आणि पुरुष हे दोन्ही जर शिकले तर समाजाची पूर्ण प्रगती होईल. म्हणून स्त्रियांना सुद्धा शिक्षण मिळा मिळालं पाहिजे. या अनुषंगाने त्यांनी आपल्या पत्नीला शिकवलं आणि अठराशे अठ्ठेचाळीस साली पुणे येथील भिडेवाड्यामध्ये त्यांनी मुलींची पहिली शाळा काढली. महात्मा ज्योतिबा फुलेंनी गुलामगिरी, त्यानंतर शेतकऱ्यांचा आसूड, ब्राह्मणाचे कसब हे ग्रंथ लिहिले. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. तर सत्यशोधक समाजाची स्थापना कशासाठी केली? तर जातीमधील हा जातीभेद नष्ट व्हावा, स्पृश्यास्पृश्यता नष्ट व्हावी आणि सर्वांना समानतेने जगता यावं या उद्देशाने महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. असे महान कार्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलं. या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वांनी या समाज सुधारकांच्या कार्याचं फक्त गुणगान न गाता आपल्यामध्ये ते विचार उतरवायला हवेत आणि त्या विचाराने आपण प्रेरित होऊन आपलं कार्य करायला हवं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द बंद करतो.